नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मंडळी, कधी कधी रात्रीच्या गूढ शांततेत झोपलेलं शरीर मात्र एकटं नसतं, कारण मन आपल्या आठवणींच्या आणि भावनांच्या गूढ दालनात फिरत असतं आणि मग पडतात ती स्वप्न, काही अस्पष्ट, काही खूपच स्पष्ट. कधी आपण परत कॉलेजच्या गेटवर उभं राहिलेला असतो, कधी दिवंगत जोडीदाराशी बोलताना दिसतो, तर कधी एकटंच हरवून गेल्याचं भय मनाला घट्ट धरून बसतं. स्वप्न ही फक्त मेंदूची खेळी नसते, ती आपल्या भावना, अपूर्ण इच्छा आणि आतल्या खोल भीतींचं प्रतिबिंब असतात. विशेषतः उतार वयात ही स्वप्न ही एक प्रकारे मनाचं बोलणं असतं, जिथं शरीर शांत पण आत्मा गूढपणे जागा असतो. पहिलं स्वप्न जे कॉमनली पडतं उतार वयात ते आहे मृत व्यक्तीशी संवाद होणं. स्वप्नात काय दिसतं? अनेक ज्येष्ठ नागरिक स्वप्नात मृत पती किंवा पत्नी, आई, वडील, भाऊ, मित्र किंवा अगदी बालपणीचे शिक्षक देखील पाहतात. काही वेळा हे मृत व्यक्ती बोलतात, हसतात किंवा काही संदेश देतात. बऱ्याच वेळा स्वप्नात संवाद पूर्ण न होता तो अर्धवट संपतो आणि झोपेतून उठल्यावर त्या स्वप्नाचा परिणाम पुढचे काही दिवस खोलवर जाणवतो. याचं मानसशास्त्रीय विश्लेषण करता मानसशास्त्रात या प्रकारच्या स्वप्नांना ग्रीफ प्रोसेसिंग Dreams किंवा व्हिजिटेशन Dreams असं म्हणतात. उतारवयात माणूस आपल्या आयुष्यात गमावलेल्या व्यक्तींसोबतचा हिशोब पूर्ण करत असतो. मेंदू अशा स्वप्नांद्वारे भावनिक बॅगेज हलकं करत असतो, जेणेकरून मनाला शांती मिळेल. यामागे एक सुप्त आशा असते की ते आपल्यासोबत अजूनही आहेत आणि याचमुळं मनोबल वाढू शकतं. याची भावनिक बाजू काय आहे? अनेकदा या स्वप्नानंतर जागं झाल्यावर व्यक्तीला एक दुःख मिश्र आनंद होतो. अश्रूंनी डोळे भरतात, पण मनाला समाधानही मिळतं. काही ज्येष्ठ नागरिक या स्वप्नांकडे दैवी संकेत, पूर्वस्मृती किंवा पुनर्जन्माशी संबंधित अनुभव म्हणूनही पाहतात. काही लोक या स्वप्नात ते गेल्यावरही आपल्या काळजीत आहेत असं मानतात. उपचारात्मक उपयोग. स्वप्नात संवाद झाल्यामुळं अनेक अनरिझॉल्व्ड इमोशनल नॉट्स, म्हणजे ज्या न सुटलेल्या भावनिक गाठी आहेत, त्या सुटतात. मानसिक आरोग्य तज्ज्ञ अशा स्वप्नांचा उपयोग थेरपीमध्ये करतात, जसं की ड्रीम रिकॉल थेरपी. वयोवृद्ध व्यक्तींना आपल्या दुःखाला शब्द, स्वरूप आणि दिशा देण्यासाठी ही प्रक्रिया उपयुक्त ठरते.
दुसरं एक कॉमनली पडणारं स्वप्न आहे ते म्हणजे पुन्हा तरुण झाल्याचं स्वप्न. या स्वप्नात आपण पाहतो की आपण पुन्हा तीस चाळीस वर्षांचे आहोत, आरशात तरुण चेहरा दिसतोय, आपण धावत सुटलोय, नाचतोय, कॉलेजात किंवा जु जुन्या नोकरीच्या ठिकाणी परतलो आहोत, जुने मित्र भेटलेत किंवा पूर्वीची एखादी प्रेम कहाणी पुन्हा उगम पावताना दिसते. या स्वप्नामागची मानसिक प्रक्रिया काय असते तर विश फुलफिलमेंट म्हणजे इच्छापूर्ती. ही स्वप्न बहुतांश वेळा मेंदूने स्वतःसाठी तयार केलेलं एक आभासी समाधान असतं. आपल्या आयुष्यात काही गोष्टी अपूर्ण राहतात, काही निर्णयांबाबत पश्चाताप राहतो, काही आनंददायक क्षण पुन्हा जगण्याची इच्छा राहते. मेंदू त्या सगळ्यांचं एक सुरेख कोलाज स्वप्नात तयार करतो. नॉस्टॅल्जिया आणि स्मरणशक्ती. उतारवयात भूतकाळाची आठवण ही एक आपली मानसिक गरज बनून जाते. आपलं आयुष्य कसं होतं, आपण किती सक्षम होतो, समाजात आपली काय भूमिका होती, हे सगळं पुन्हा मनाच्या पडद्यावर चालतं आणि याचंच स्वप्नरूप म्हणजे पुन्हा तरुण होणं. ओळख विसरण्याची भीती. वयोमानानुसार अनेक ज्येष्ठ नागरिकांना असं वाटू लागतं की समाज आणि कुटुंब आपल्याला हळूहळू विसरतोय. हे स्वप्न त्यांच्या आतल्या आवाजासारखं असतं, मी आजही आहे, माझं अस्तित्व आजही महत्त्वाचं आहे. मानसशास्त्रानुसार हे स्वप्न काय सांगतं तर मानसशास्त्रात याला इगो रिस्टोरेशन ड्रीम असं म्हणतात, जिथे स्वतःचा आत्मसन्मान आणि शक्तीची भावना मेंदू पुन्हा निर्माण करतो. काही वेळा हे स्वप्न स्वतःच्या मृत्यूची भीती झाकण्यासाठीही असतं, म्हणजे मन म्हणतं मी अजून संपलेलो नाही. पॉझिटिव्ह एजिंगच्या दृष्टीनं अशा स्वप्नांना एक सकारात्मक झलक मानली जाते, कारण हे स्वप्न मनात अजूनही उमेद, चैतन्य आणि इच्छाशक्ती शिल्लक असल्याचं लक्षण आहे. हे स्वप्न जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलू शकतं. आता काही उरलेलं नाही असं म्हणणाऱ्या वृद्धांमध्ये ही स्वप्न जगण्याची नवी प्रेरणा देऊ शकतात. काही जण अशा स्वप्नांनंतर व्यायाम, छंद, सामाजिक सहभाग यात पुन्हा भाग घेऊ लागतात, कारण मनातून एक संदेश येतो, तू अजूनही जिवंत आहेस, जग, हास आणि पुन्हा नवीन स्वप्न बघ. पुन्हा तरुण होण्याचं स्वप्न हे फक्त एक काल्पनिक अनुभूती नसून एक मानसिक पुनरुज्जीवन आहे. हे स्वप्न सांगतं, शरीर जरी थकलं असलं तरी मन अजूनही खंबीरपणे उभं आहे. ते स्वप्न पाहू शकतं आणि पुन्हा उभारी घेऊ शकतं. तिसरं मोस्ट कॉमनली पडणारं स्वप्न आहे पडणं किंवा घसरणं. पडणं किंवा घसरून पडणं हे आपल्या मानसिक असुरक्षिततेचं स्पष्ट लक्षण असतं. आपण या स्वप्नात काय पाहतो तर पाय घसरून जिन्यावरून पडलोय, उंच इमारतीवरून खाली कोसळतो आहे, कुठल्या तरी पुलावरून खाली आपण झेप घेतो किंवा अचानक कोणी ढकलून दिल्यासारखं वाटतं. या झोपेत आपण अशा स्वप्नांमध्ये आपण झोपेत दचकून जागं होतो, आपल्याला घाम फुटतो, श्वास वाढलेला असतो.
या स्वप्नामागची मानसिक प्रक्रिया काय असते ते पाहू. पहिलं तर असते नियंत्रण गमावल्याची भीती, म्हणजे लॉस ऑफ कंट्रोल. उतार वयात आपल्या शरीरावर, निर्णयांवर, आर्थिक परिस्थितीवर किंवा नात्यांवर असलेलं नियंत्रण हळूहळू कमी होत जातं. मेंदू या बदलाला स्वीकारण्यास तयार नसतो आणि म्हणूनच पडणं हे नियंत्रण हरवण्याचं रूपक म्हणून स्वप्नात उमटतं. शारीरिक असुरक्षितता. वृद्ध वयात पडण्याची भीती ही वास्तविक असते, त्यामुळे ती मनात खोलवर रुजते. ही भीती स्वप्नात चित्ररूपात येते. हे स्वप्न अशा वेळी वारंवार येतं जेव्हा शरीराला अशक्तपणा वाटू लागलेला असतो. आत्ममूल्य कमी वाटणं. काही ज्येष्ठ नागरिकांना वाटतं की त्यांची सामाजिक किंमत किंवा घरातील भूमिका आता उरलेली नाही, पूर्वी इतकी उरलेली नाही. या भावनेचा परिणाम मी कोसळतो आहे, मी उरलो नाही अशा भावनांमधून पडण्याच्या स्वप्नात व्यक्त होतो. याचा मानसशास्त्रीय अर्थ होतो, मानसशास्त्रात अशा स्वप्नांना फॉलिंग Dreams असं म्हणतात आणि ते बहुतांश वेळा अँझायटी, इनसिक्युरिटी किंवा आणि fear of failure or death म्हणजे चिंता, असुरक्षितता आणि फिअर ऑफ फेल्युअर किंवा डेथ, मृत्यूशी संबंधित असतात. या स्वप्नात दचकून जागं होणं म्हणजे हिप्निक जर्क, जो एक जैविक मेंदू शरीर प्रतिक्रिया आहे आणि ती तणाव, झोपेच्या काय म्हणता येईल हेल्थमध्ये, झोपेच्या आरोग्यात झालेला बदल किंवा थकवा दर्श दर्शवते. या स्वप्नातून काय शिकता येईल आपल्याला? तर हे स्वप्न आपल्याला सांगतं की मन अजूनही भय, असहायता आणि परिवर्तन स्वीकारायला तयार नाही. अशा वेळी आपल्या जीवनात थोडा स्थैर्याचा आणि आत्मविश्वासाचा अभाव आहे हे मान्य करणं गरजेचं आहे. कुटुंबियांनी, स्नेहमंडळी स्नेही मंडळींनी या व्यक्तींना अधिक भावनिक आधार द्यायला हवा, कारण ही पडण्याची भीती केवळ शारीरिक नसून ती खोलवर अशी मानसिक भीती आहे. पडणं हे फक्त तेव्हा शरीराचं नसतं, ते मनाच्या असंतुलनाचं लक्षण असतं. स्वप्नातल्या या कोसळण्याला आपण समजून घेतलं तर वास्तवात मनाला उभारी देता येते. एकटं राहणं किंवा कोणीच न सापडणं हे पण एक मोस्ट कॉमनली सीन ड्रीम आहे. यामध्ये विस्मृतीची भीती आणि सामाजिक तुटलेपणाचं स्वप्नरूप आपल्याला दिसून येतं. या स्वप्नातील दृश्य काय असतं? तर आपण एखाद्या गर्दीच्या ठिकाणी फिरतोय पण कोणी ओळखीचं दिसत नाही. घरात आहोत पण आपले कुटुंबीय सगळे गायब झालेत. मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय पण नेटवर्क नाही. किंवा आपण कुठल्या जंगलात, रस्त्यावर, इस्पितळात हरवलेलो आहोत आणि हाका मारून देखील कोणी येत नाही. या स्वप्नामागची मानसिक प्रक्रिया जाणून घेऊ. सामाजिक अलगावाची भावना किंवा सोशल आयसोलेशन. वयोमान वाढल्यानंतर निवृत्ती, मुलांचं वेगळं होणं, जोडीदार गमावणं किंवा मित्रांच्या मृत्यूमुळं व्यक्ती समाजापासून तुटल्यासारखं वाटू शकतं. हे एकाकीपण मनात खोलवर घर करतं आणि त्याची परिणिती अशा स्वप्नात होते.
अदृश्य होण्याची भीती किंवा फिअर ऑफ बीइंग फॉरगॉटन, म्हणजे इतरांनी आपल्याला विसरून गेलेले आहेत अशी भावना तयार होणं. कोणी माझी विचारपूस करत नाही, मी कोणासाठी महत्त्वाचा राहिलेलो नाही, ही भावना अनेक वृद्ध व्यक्तींमध्ये असते. हीच भावना स्वप्नात कोणी सापडत नाही किंवा मी एकटाच आहे या दृश्यातून प्रकट होते. असुरक्षितता की आणि आत्मशंका. अनेकदा या स्वप्नामागं भीती असते की जर मला काही झालं तर कोणी येईल का, किंवा मी इतका एकटा का पडलोय. ही भावना भावनिक गरजांची पूर्तता न होण्याचा संकेत देत असते. मानसशास्त्रानुसार याचा काय अर्थ होतो, तर मानसशास्त्रात या स्वप्नांना लोनलीनेस मॅनिफेस्टेशन Dreams असं म्हणतात. यामध्ये मनातील नातेसंबंधातील तुटलेपण, संवादाचा अभाव किंवा हृदयातील एकाकीपणा स्वप्नरूपात प्रकट होतो. ही स्वप्न कधीकधी माइल्ड डिप्रेशन किंवा इमोशनल नेग्लेक्टची सुरुवातीची लक्षणं सुद्धा असू शकतात. या स्वप्नातून काय शिकता येईल, तर हे स्वप्न मान मानसिक आरोग्याच्या रेड अलर्ट प्रमाणे असू शकतं. ते म्हणतं, माझं मन संवादासाठी हाक मारतंय. अशा वेळी कुटुंबियांनी संवाद वाढवणं, एकत्र वेळ घालवणं, आठवड्यातून दोन तीन फोन कॉल करणं किंवा लांब राहत असतील तर महिन्यातनं एकदा गाठीभेटी घेणं या गोष्टी अत्यंत उपयुक्त ठरतात. स्वप्नातून स्वतःच्या मनाची गरज ओळखणं हे ज्येष्ठांनीही शिकण्यासारखं आहे. आणि आपल्याला पडलेली स्वप्न ही तुम्ही शेअर करत जा कुटुंबियांबरोबर, त्यामुळे त्यांना पण काहीतरी ॲक्शन त्याच्यावरती घेता येईल किंवा त्यांचं कुठे चुकतंय हे सुद्धा त्यांना कळेल. एकटं राहणं हे स्वप्न नसून एक मौन अशी हाक असते, माझ्याशी बोल, मला विसरू नको. स्वप्नातल्या या हरवलेल्या वाटा संवादांच्या टप्प्यांवर आणल्या की पुन्हा एक नवा रस्ता नक्कीच सापडू शकतो. आणि पाचवं सगळ्यात जास्त कॉमन आणि सगळ्यांना पडणारं स्वप्न म्हणजे आपल्या स्वतःच्या मृत्यूचं स्वप्न. ही अंताची भीती की नव्या सुरुवातीचा संकेत. या स्वप्नातील दृश्य काय असतं, तर आपण रुग्णालयात आहोत आणि आपल्यावर चादर पांघरली जाते, आपली अंत्ययात्रा निघालेली असते, श्वास थांबतो, सर्व नातेवाईक आपल्या भोवती उभे असतात. काही वेळा आपण आपलंच मृत शरीर बघत असतो, जणू आत्मा शरीराच्या बाहेरून हे दृश्य पाहतोय. या स्वप्नामागची मानसिक प्रक्रिया समजावून घेऊ. मृत्यूची अपरिहार्यता समजून घेण्याचा मेंदूचा प्रयत्न म्हणजे ॲक्सेप्टन्स ऑफ मॉर्टॅलिटी, म्हणजे मृत्यू नावाच्या गोष्टीला स्वीकारणं. वयोमान वाढल्यावर शरीराच्या क्षमतांमध्ये घट होते, आजार होतात, इतरांचे मृत्यू या अनुभवामुळं मन मृत्यूकडं कळत नकळत गंभीरपणे पाहू लागतं. स्वप्न हे मनाचा मृत्यूशी होणारा संवाद असतो, कधी भीतीने तर कधी शांतीने.
अनफिनिश्ड बिझनेस म्हणजे अपूर्ण राहिलेल्या गोष्टी. मृत्यूचं स्वप्न अनेकदा त्या गोष्टींचा इशारा असतो ज्या अजून मनात आहेत. माफ करायचं बाकी आहे, एक शेवटचं पत्र लिहायचं होतं, कोणाला तरी भेटायचं होतं, कोणाला तरी सॉरी म्हणायचं होतं, कोणाला तरी thank you म्हणायचं होतं. पुनर्जन्म किंवा जीवनाची नव्यानं सुरुवात याची उर्मी. काही स्वप्नात मृत्यू झाल्यानंतर शांतता, प्रकाश किंवा एखादा नवा रस्ता दिसतो. मानसशास्त्रानुसार हे ट्रान्सफॉर्मेशनल Dreams मानले जातात, म्हणजे एक मानसिक टप्पा पूर्ण झाला असून आता नवं शुद्धीकरण सुरू होणार आहे. याचा मानसशास्त्रीय अर्थ काय होतो, तर मानसशास्त्रात मृत्यूची स्वप्न ही नेहमी नकारात्मक मानली जात नाहीत. ती असतात सिम्बॉलिक डेथ, म्हणजे जुन्या विचारांचं, साचलेल्या भावनांचं किंवा अपुऱ्या ओळखीचं संपणं. दुसरं असतं इमोशनल कॅथार्सिस, म्हणजे दीर्घकाळ साचलेल्या दुःखाचं विसर्जन. तिसरं असतं लाईफ रिव्ह्यू Dreams, जिथे व्यक्ती आपलं आयुष्य पाहतो आणि त्याचं पुनर्मूल्यांकन करतो. या स्वप्नातून काय शिकता येईल, तर अशा स्वप्नांनी घाबरून न जाता त्यातले अर्थ शोधले, संवाद साधले तर ते मानसिक स्पष्टतेचं साधन ठरू शकतात. आपण अजून काय पूर्ण करायचं आहे, कोणत्या नात्यांमध्ये स्पष्टता हवी आहे, कशाचा पश्चाताप होतोय, हे प्रश्न स्वप्नातून उमगू शकतात. मृत्यूचं स्वप्न म्हणजे अंत नाही, तर ती आत्म्याची आरशातली नजर असते. आपल्या मृत्यूचं स्वप्न हे फक्त घाबरवण्यासाठी नसतं, तर ते जगण्याचं आत्मनिरीक्षण असतं. ज्येष्ठ वयात ही स्वप्न आपल्याला विचारायला लावतात, आज जर शेवटचा दिवस असता तर मी काय केलं असतं? आणि याच उत्तरात आपल्या जीवनाचं खरं मूल्य दडलेलं असतं. मंडळी, आपण म्हातारे होतो शरीराने, पण मनाचं वय कुठं ठरतं? ते स्वप्नात अजूनही उडतं, धावतं, आठवणींच्या अंगणात खेळतं, कधी गारवा देतं तर कधी डोळ्यात पाणी आणतं. ही स्वप्न ही केवळ झोपेतील चित्रफीत नाहीत, ती आपल्या आतल्या आवाजाची कुजबूज आहे. त्यातून आपण स्वतःशी संवाद साधतो, भीती ओळखतो, गाठी सोडवतो आणि कधी कधी हरवलेलं तारुण्यही क्षणभरासाठी का होईना पण परत अनुभवतो. म्हणूनच पुढच्या वेळी असं एखादं स्वप्न पडल्यावर ते विसरून जाऊ नका. थांबा, ऐका, कारण ते स्वप्न नव्हे तर तुमचं स्वतःचं मन तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करतंय. शेवटच्या प्रवासाच्या आधी स्वतःला पूर्ण समजून घेण्याची एक संधी देत आहे. मित्रांनो, हा व्हिडीओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा या स्वप्नांविषयी काही अनुभव असेल तर तो कमेंट रूपाने इथे मांडा. आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की शेअर करा. भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.